शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हळद चंद्राई ही आपण उकळलेली आहे आणि उकळून आपण इथं वाळू घातलेली आहे आणि ती नेटवर, ही हिरवी नेट आहे, हिरव्या नेटवर आपण इथं वाळू घातलेली आहे. आणि इथे हळद चंद्राई वाळू घातली आणि बाजूलाच त्याच हळदीचं बंडा, ज्याला आपण जेठा म्हणतो, तो जेठा वाळू घातला आहे. तर जेठा जो आहे अशा प्रकारे आपण पतला होता तर दाट केलेला आहे आणि बऱ्याच प्रमाणात हा वाळलेला आहे, तरी हा इथे पण 8 दिवस घेऊ शकतो. आणि शेंग पण पातळ होती, ती आता दाट केलेली आहे. आणि क्षेत्र जर आहे तर ते 1 एकर क्षेत्र आहे. आपण बघू शकता इथून अशा प्रकारे या बांधापासून इथपर्यंत क्षेत्र आहे असं. आणि हा ऊस, या ऊसापासून असं हे एवढं क्षेत्र आहे आणि एवढ्या क्षेत्रामध्ये आपण 1 एकर हळद इथे घेतलेली आहे. आणि या हळदीचं वैशिष्ट्य म्हणजे हळद आता परिपूर्ण वाळलेली आहे आपली. आता आपल्याला प्रोसेसिंग म्हणजे पॉलिशिंग करायची आहे, परंतु आपल्याला 2 दिवस अजून ठेवायचं आहे, कारण पॉलिशिंग जर केली तर आपल्याला ती आतमध्ये मावचर आहे का काही हे बघावं लागते, कारण ढगाळ वातावरण 2 दिवसापूर्वी होतं, आता तापायलं चांगल्या प्रकारे, तरी पण आपल्याला पॉलिशिंग करण्याआधी चांगल्या प्रकारे तापू द्यावं लागते. तर सध्या मावचर वगैरे काही दिसत नाही, तरीही आपण अशा प्रकारे इथं हळद जी आहे परिपूर्ण वाळलेली आहे. आपण बघू शकता ही जी काडी आहे आपली ही अशा प्रकारे वाळल्यानंतरसुद्धा गोल भुईमुगाच्या शेंगासारखी गोल येते, म्हणजे आपल्या कणगाळीसारखी बोटासारखी गोल प्रकार. आणि जर आपण दुसरी कुठलीही हळद जर घेतली असेल, जशी सेलम वगैरे, तर त्या हळदीचं कसं असते, चिरमुटलेपणा जास्त येतो. चिरमुटलेपणा म्हणजे अशा प्रकारे आपण इथं बघू शकता, अशा प्रकारे वेडीवाकडी हळद, अशी वेडीवाकडी चपटी अशी हळद जास्त येते. आणि चंद्राईचं वैशिष्ट्य म्हणजे अशी गोल प्रमाणात असते ही चंद्राई. आणि ही कुठली राजापुरी किंवा सेलम वगैरे अशा प्रकारे चिरमुटली येते. आणि विशेष म्हणजे तुम्ही कुठली हळद बघा इथं कशा प्रकारे गोल आकाराची आहेत, बघू शकता आपण. पूर्ण हळद आपल्यावाली इथं गोल आकाराची आहे, कारण ही हळद चंद्राईचं एक वैशिष्ट्य आहे, ही परिपूर्ण गोल आकाराची तयार होते. हे बघा, हे बघा, पूर्ण गोल आकाराची, कुठलीही हळद घ्या, हे बघा कशाही प्रकारे घ्या पण गोल आकार येतो, हे बघा. आणि आपण जर चंद्राई सोडून जर आपण सेलम राजापुरी घेतली तर ती चिरमुटली येते, त्याच्यामुळं याचं वैशिष्ट्य आपल्याला ओळखू येते. त्यामुळे चंद्राई ओळखण्याचं हे एकमेव कारण आहे आणि दुसरे वैशिष्ट्य आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाळण्यास सोपी, 15 ते 18 दिवसामध्ये परिपूर्ण वाळून जाते, फक्त उच्च तापमान पाहिजे, बाकी काही नाही. आणि नेटवर वाळू घालायची, जमीन ओलावा शोषून घेते, सूर्यप्रकाशामुळं लवकर वाळते.
आणि जेठा जो आहे, जेठ्याला याच्या भरपूर मुळे असतात. मुळ्यांचं प्रमाण जे आहे जेठ्याला भरगच्च असते, त्याच्यावरून ओळखायचं ही हळद चंद्राई आहे. हे बघा, अशा प्रकारे मुळ्या भरपूर असतात. आणि ज्यावेळेस आपण उकळायच्या आधी जो आहे जेठा तो भरपूर मोठा असतो आणि आता तर एवढा जाड आहे, म्हणजे अजून आपण पॉलिश केल्यावर तुम्हाला ओळखूच येईल. सर्वात जाड जेठा जर कोणाचा असेल तर हळद चंद्राईचा, त्यावरून ती ओळखू येते. आता इथं हळद चंद्राई आपण जेठा उकळून वाळू घातला आहे, इथं शेंग वाळू घातली आहे. अजून आपल्याला 4-5 दिवसात कळून जाईल कशा प्रकारे उत्पादन निघालं, घट किती, हे सर्व आपण सविस्तर सांगू.